न्यूझीलंडमध्ये ग्रीन पार्टीच्या खासदार गोलरीज घरमन यांच्यावर दोन शॉपिंग स्टोअरमधून तीन वेळा कपडे चोरल्याचा आरोप आहे. यानंतर त्यांनी सोमवारी राजीनामा दिला. घरमन यांच्या चोरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. गोलरीज म्हणाल्या, कामाच्या तणावाने मी वैतागले होते आणि जे काही घडले ते त्या तणावाचे परिणाम आहेत. तथापि मला विश्वास आहे की माझ्या लोकांना मी निराश केले आहे, याबद्दल मी माफी मागते. ऑकलंड आणि वेलिंग्टनमधील स्टोअरमधून कपडे चोरल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. पोलिसांनी या दुकानांचे व्हिडिओ फुटेज मिळवले आहे आणि आता गोलरीज यांच्या विरोधातही चौकशी सुरू झाली आहे. वोक्स News ने दिलेल्या वृत्तानुसार गोलरीज मूळच्या इराणी आहेत. त्यांनी देशात आणि परदेशात मानवाधिकारांच्या मुद्द्यावर खूप काम केले आहे. दोन हजार सतरामध्ये त्या न्यूझीलंड सरकारमध्ये स्थान मिळवणाऱ्या पहिल्या निर्वासित ठरल्या. त्यांना न्यायमंत्री करण्यात आले. गोलरीज यांच्या जागी आता आणखी एक महिला खासदाराला संधी दिली जाईल असे ग्रीन पार्टीने म्हटले आहे. बेचाळीस वर्ष गोलरीज यांचे कुटुंब इराण सोडून सुमारे तीस वर्षांपूर्वी न्यूझीलंडमध्ये आले. यानंतर त्यांना येथील नागरिकत्वही मिळाले. मात्र आजतागायत पोलिसांनी त्यांच्यावर आरोपपत्र तयार केलेले नाही. गोलरीजच्या हातात ब्रँडेड हँडबॅग असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. लोकांची नजर टाळत काही कपडे पिशवीत टाकून निघून जाताना त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. पोलिसांनी सांगितले, गोलरीज या खासदार आहेत. प्रत्येक जण अशा लोकांकडून जबाबदार वर्तनाची अपेक्षा करतो, जेणेकरून ते एक आदर्श ठेवू शकतील. या खासदार या प्रकरणात जनतेच्या कसोटीवर उतरल्या नाहीत. पोलिसांच्या वक्तव्यावर खासदार म्हणाल्या, चूक कशामुळे झाली हे मला माहिती आहे. मानसिक तणावामुळे माझ्याकडून अशी चूक झाल्याचे मानसिक आरोग्य तज्ज्ञांचे म्हणणे आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.